GL Belkade माध्यमिक विद्यालय खडवली येथे लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण अधिनियम या कायद्यावरील जनजागृती सत्र संपन्न झाले. हा उपक्रम शिवाजीराव एच जोंधळे विधी व संशोधन महाविद्यालय, आसनगाव यांच्या विधी सहाय्य समितीच्या सहयोगाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती मुठे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. तसेच या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना शिवाजीराव एच जोंधळे विधी व संशोधन महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर पौर्णिमा सुर्वे यांनी POCSO कायद्याच्या तरतुदी, बालकांचे हक्क तसेच शिक्षक आणि समाजाची जबाबदारी याबाबत सविस्तर माहिती दिली. या उपक्रमात विधी सहाय्य समितीच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवून संवाद साधला. त्यांनी ग्रामीण भागातील शाळेत जनजागृती मोहिमेत सहभागी होण्याचा महत्त्वपूर्ण व्यावहारिक अनुभव त्यांना यामुळे मिळाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित सुधीर उमवणे, दीपक चव्हाण, पंकज पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आणि आम्हाला अभिमान वाटतोय की आम्हाला प्रिन्सिपल मॅडमनी इकडे अपॉर्च्युनिटी दिली मुलांमध्ये हे POCSO अवेअरनेस आणण्यासाठी, कारण अवेअरनेस हे खूप महत्त्वाचं आहे. जे गुन्हे घडत आहेत त्यांना अवेअरनेस नसल्यामुळे हे गुन्हे घडत आहेत, तर कुठेतरी अवेअर करणं, त्यांना त्यांचे लॉज आणि राईट्स माहिती करून देणं हे खूप गरजेचं आहे. आमचं इन्स्टिट्यूशनबद्दल जर बोलाल, Shivajirao Jondhale Institute of Law and Research, Asangaon, जे आम्ही आज प्राऊडली सांगतो, जी लिगल एडची टीम आहे, ही आमचं institution is rooted in values, vision आणि एक्सिलन्स. आमचे जे फाउंडर प्रेसिडेंट होते शिवाजीराव जोंधळे सर, त्यांचं स्वप्न होतं की तळागाळातली जे रुरल लोक आहेत, रुरल लोकांना आपल्याला अपलिफ्ट करायचं आहे. अर्बनमध्ये तर ते ऑलरेडी असते, पण रुरलमध्ये ह्या गोष्टीची अवेअरनेसची खूप कमी असते आणि हे त्यांचं स्वप्न आम्ही पुढे घेऊन, रिस्पेक्टेड वर्षा शिवाजीराव जोंधळे मॅडम आहेत, त्यांच्या गायडन्सच्या अंडर आम्ही हे एम पुढे घेऊन चाललेलो आहोत आणि आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांना आम्हाला कायद्याच्याबद्दल अवेअरनेस द्यायचं आहे. त्याच्यासाठी I am very thankful to my entire legal aid team, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही. आमच्या ज्या कॉर्डिनेटर आहेत प्रोफेसर पूजा बेनकुळे, त्यांचा मला खूप लिगल एडमध्ये आम्हाला पूर्ण त्या कॉर्डिनेट करतात ॲक्टिव्हिटीजला सगळ्या ह्याच्यामुळे. तर हा एक टीम वर्क आहे. बोलतो ना, एक काठी तुटू शकते, पण जेव्हा 10 काठ्या एकत्र येतात त्याला कोण तोडू शकत नाही. तर हे जे आज आम्ही मॅडम जे केलेलं आहे, अपॉर्च्युनिटी आम्हाला मिळाली, ही माझे हे सगळं क्रेडिट जे आहे ते माझ्या विद्यार्थ्यांचं आहे. आणि ही अशीच अपॉर्च्युनिटी आम्हाला पुढे देव करो अजून तुमच्या रूपाने रेफरन्सनी ही अपॉर्च्युनिटी मुलांना मिळाली की त्यांनाही कुठेतरी तो एक कॉन्फिडन्स लेवल, कारण लॉ कसं आहे, law is all about speaking.
जर तुम्हाला बोलताच आलं नाही, बोलतो आपण 100 पैकी 100 मार्क काढले तर त्याला काही व्हॅल्यू नाही मॅडम. पण जर तुम्हाला बोलताच आलं नाही, law is a speaking profession. जर तुम्हाला बोलता नाही आलं कोर्टामध्ये, तुमच्या स्पीकिंग स्किल्स डेव्हलप नाही झाल्या, तर it is of no use. So त्याच्यासाठी आम्ही शिवाजीराव
कायदा आहे, मुलांना गुड टच, बॅड टच त्याविषयी माहिती दिली आणि यामुळे नक्कीच मुलं याविषयी जागरूकता निर्माण झालेली आहे असं मला वाटतं. त्याबद्दल तुमच्या सर्व टीमचे मी खूप खूप आभारी आहे.
Thank you so much.
Thank you ma'am.
अनुदानित आश्रमशाळा खडवली, मुख्याध्यापक श्री दीपक चव्हाण. आज जो कार्यक्रम झाला आणि कार्यक्रमामध्ये मुळात संकल्पना होती की विद्यार्थ्यांना ही माहिती देणं, आणि ती कुठल्या कायद्याची, तर POCSO कायद्याची. हा POCSO कायदा अशा पद्धतीने अंमलात आलेला आहे की आजच्या प्रत्येक बालकाला 18 वर्षापर्यंतच्या प्रत्येकाला त्याची माहिती असणं गरजेचं आहे. आणि ही माहिती घेऊन तुमची जी टीम इथे आली, आमच्या विद्यार्थ्यांना ती माहिती दिली, चांगल्या पद्धतीने त्यांना अवगत करून दिलं, काय केल्याने कसं होतंय, गुड टच कसा, बॅड टच कसा, त्याचे परिमापन कशा पद्धतीचे असतंय, या मॅडमनी ते समजून सांगितलं सर्व विद्यार्थ्यांना. आणि पूर्णच्या पूर्ण टीम घेऊन इथे आमच्या खडवलीमध्ये आली, त्याबद्दल विशेष करून मी सर्वांचे धन्यवाद.